नमस्कार, मी डॉक्टर वैदेही दप्तरदार. आपले जी.ए. या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण ऐकतोय जीएंच्या कथा. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या रक्तचंदन या कथासंग्रहातील सोडवण ही कथा मी सध्या वाचत आहे. आज ऐकूया त्याचा दुसरा भाग, सोडवण भाग दुसरा. फाटकांच्या आत काहीतरी पिरगळल्यासारखं झालं आणि ते कोपऱ्यात सापडलेल्या श्वापदाप्रमाणे एकदम जागरूक झाले. स्वतःच्या मुलीसाठी, वृंदासाठी खूप खूप केलं. ती आईबरोबर जात असता आपण तिला थांबवलं आणि तिचा हात धरून तिला विहिरीकडं नेलं. फाटक पुन्हा पिंजारलेल्या केसांनी बेभानपणे विहिरीत बुड्या मारू लागले. तिने हातांना काही लागते का हे चाचपडून पाहू लागले. काळवंडत गेलेलं पाणी आणि त्याची अमानुष थरथर. वेळ जसजसा जाऊ लागला तसतसे कणाकणाने मरत हताशपणे पाण्यात घातलेल्या फेऱ्या. स्वतःच्या मुलीसाठी खूप केलंय. तिचं रक्त आपल्या हातावर कायमचं आहेच आणि त्याच हाताने त्या अज्ञात मुलीला मी स्पर्श करायचा. फाटक खचल्यासारखे झाले. विकल झालेलं मन त्यांनी पुन्हा परत गुंडाळून ठेवलं आणि ते जायला निघाले. सॉरी डॉक्टर, तुम्ही दुसरा कोणीतरी पहा. मुठीची उघडझाप करत ते म्हणाले. दातेंनी त्यांच्याकडं रोखून पाहिलं. एवढ्या मांसांचा ढिगारा, त्यात एवढं पिंपा एवढं रक्त. ठीक आहे, दाते निर्विकारपणे म्हणाले. तुमची मर्जी. असल्या बाबतीत कुणावर बळजबरी करता येत नाही हो. पण मला वाटलं होतं. फाटक तेथेच क्षणभर गोंधळले. पण मला वाटलं होतं तुम्हाला थोडी तरी माणुसकी असेल. त्यांनी दातेंचे शब्द पुरे केले. त्यांनी दातेंकडेही पाहिलं. एखाद्या फळीवर अळी बसावी तसे ते उभट ठिपक्यांसारखे डोळे घेऊन खुर्चीवर आत्मविश्वासाने बसले होते. आयुष्यातील कारण आणि परिणाम यांची स्पष्ट कल्पना करून सदैव स्वच्छ सूर्यप्रकाशात निशंक जगणारी जी पुष्कळ अत्यंत मूर्ख आणि उथळ माणसं असतात त्यापैकीच तो एक. त्याला काय सांगायचं आहे आणि त्याला समजणार तरी काय? कागदाची घडी घालावी त्याप्रमाणे त्यांना आपल्या सोयीप्रमाणे जीवनाची घडी घालून ठेवली आहे आणि त्या रकान्यात चांगल्या वाईटाचा क्षुद्र हिशोब तो लिहित बसला आहे.
दृष्टी अस्पष्ट करणाऱ्या पाण्याच्या लाटा त्याच्या डोळ्यावरून कधी गेल्याच नाहीत. लवचिकपणे क्षणभर दूर सरून पुन्हा आपल्याला सगळीकडून वेढणाऱ्या अंधारात हव्या असलेल्या वस्तूचा शोध घेत त्याने कधीही बेभान फेऱ्या घातल्या नाहीत. त्याला काय सांगायचं? फाटक वळले. त्यांनी पेन दाबून खाली बसवलं आणि ते चालू लागले. परंतु दातेंनी त्यांना हाक मारली आणि म्हटले, हा तुमचा चष्मा राहिलाय. फाटकांनी तो हातात घेतला आणि खाली मान घालून ते परतले. पण साऱ्या दुपारभर त्यांचं मन पिंजल्यासारखं झालं होतं. एकही चित्र अथवा फोटो नसलेल्या पांढऱ्या भिंती त्यांना त्रस्त करू लागल्या. सगळीकडे वृंदाचा चेहरा, सर्वत्र शालूचा आवाज. स्वतःला सिगरेटच्या धुरात कोंडून फाटकाने लपवण्याचा प्रयत्न केला, पण उलट तो पडदा फाटून वृंदाचा चेहरा अगदी डोळ्याजवळ आला. शालू अत्यंत कर्कशपणे कानातच ओरडू लागली. फाटक एकदम असहाय्य होऊन मळक्या हंतरुणावर पडले आणि त्यांनी चेहरा दाबून धरला. त्या दिवशी सकाळीच शालू आणि वृंदा कुठेतरी जायला निघाल्या. फाटक दारातच उभे होते. तेथल्या गुलाबाची छाटाछाट करीत होते. वृंदाला पाहून ते हसले आणि म्हणाले, आज काही विशेष आहे बुवा? उत्तरादाखल वृंदाने हसून टाळी दिली. दोघेही कुणाच्या तरी घरी सारा दिवस जाणार होत्या. तेथे काचेच्या पेटीत पुष्कळसे रंगीत मासे होते. हे वृंदाच्या उत्साहाचं कारण होतं. छान, म्हणजे सारा दिवस आम्ही एकटेच म्हणा की, चेहरा पडल्यासारखा करून फाटक म्हणाले. पहा बुवा, तू जर आमच्याजवळ राहणार असशील तर पोहायला जाऊ आपण. पोहण्याचं नाव ऐकताच वृंदाचा हात एकदम बटनाकडे गेला आणि एक दोन बटणे काढून नवा जागा घालून ठेवण्याची तिनं तयारीसुद्धा केली. हे काय, येऊ दे की तिला माझ्याबरोबर, इतर दिवस नाहीत का पोहायला? शालू एकदम अकारण चिडून म्हणाली. थोडेसे मनाविरुद्ध झाले की ती फार चिडत असे. पुष्कळदा तिच्यात उपहासाचीच धार येत असे. फाटकांना एकदम कमीपणा वाटला. तिच्या साऱ्या मैत्रिणींच्या मोटारी होत्या. त्यांच्या नवऱ्यांचे दवाखानेही भरलेले असत. ती हल्ली कधी कुणाला आपल्या घरी बोलावत नसे. शालू आणि फाटक दोघेही एकत्र फिरायला जाऊनही आता पुष्कळ वर्ष होऊन गेली होती. तिच्यासमोर उभं असताना त्यांना आपले अपयश फार जाणवे.
बरं वृंदा, आपण उद्या सकाळी जाऊया, तिला समजावत फाटक म्हणाले. पण सारा वेळ भिंगरीसारखी नाचणारी वृंदा फुरंगटली. बाहेर जाण्याचा आनंद पोहण्याच्या कल्पनेनं नाहीसा झाला होता आणि आता पोहणेही मिळणार नव्हते. आधी कशाला काढलात तो विषय? असं कसं समजत नाही तुम्हाला? शालू कर्कशपणे म्हणाली. आता घरी तरी घेऊन जा, मी येईन मग लवकरच 2च्या बसनं. शालू निघून गेल्यावर मनावरचं दडपण गेल्याप्रमाणे फाटकांना थोडं मोकळं वाटलं. त्यांनी वृंदाच्या गालाला मोठा खोटा चिमटा घेतला. ते आत गेले. त्यांनी पोहण्याचे कपडे घेतले. त्यांनी महादूला हाक मारली आणि तिघेही चतुर्दास शेटजींच्या बंगल्याजवळील विहिरीकडे आली. बंगला बहुधा मोकळाच असायचा. पुण्याचा स्टुडिओ आणि मुंबईचा व्यापार यांच्या व्यापात नरोत्तम कधी 15 महिना दिवस आला तरच तिथे गर्दी वाटायची. तो आला की वृंदा शालूला भेटीत असे आणि फाटकांसाठी सिगरेटचे 2 डबे तो आणत असे. गेले 8 दिवस तो बंगल्यातच होता. विहीर फार मोठी असून पायऱ्याची होती. त्या वाडीतील सगळी पोरं त्या विहिरीत डुंबून पोहायला शिकली होती. सकाळ झाली की त्यांची इतकी गर्दी होत असे की भेंडाच्या मोळीखाली पाणीच दिसत नसे. वृंदाने 3दा गुडघे खरचटून स्वतःच सायकल शिवून घेतली होती. नंतर तिचा सायकलबाबतचा उत्साह गेला आणि आता तिला पोहणं हवं होतं. ती नेहमीच या ठिकाणी येत असे आणि दोनदा ओलावली होती आणि प्रथम एखाद्या राक्षसाप्रमाणे दिसणाऱ्या या विहिरीची भीती तिला आता वाटेनाशी झाली होती. ते ज्या वेळेला विहिरीकडे आले त्यावेळी 2 माणसं पायरीवर आंघोळ करीत होती. लवकरच त्यांची आंघोळ आटोपली. ते बाहेर आले आणि अंग पुसतच ते वरच्या भिंतीवर उन्हाला बसले. अरे महादू, ती सगळी पोरं कुठे आहेत आज? फाटकांनी विचारले. आज ते माळ्यावर गेले ती नव जेवायला, महादू म्हणाला. नंतर फाटकांना आठवलं, सगळी पोरं आज वैजनाथच्या ट्रीपला गेली होती. वृंदानं ते देऊळ पाहिलं होतं. शिवाय ती आईबरोबर पुन्हाही जाणार होती. आईबरोबर जाणार म्हणून ट्रीपला गेली नाही आणि पोहायला येणार म्हणून आईबरोबरही गेली नाही. फाटकांना या साऱ्या आठवणी नको होत्या. त्यांच्या तापानं त्यांचं डोकं ठणकू लागलं. त्यांना वाटलं, इतके धागे, इतकी गुंतवळ असते, पण कोणीतरी नेमक्याच दोऱ्याच्या गाठी घट्ट घालत असतं. एक जरी गाठ सैल असती तरी आपण निसटून गेलो असतो. पण नाही, तसं व्हायचंच नव्हतं. त्या रुंद बोटांना कधीच यशाचा कोंब फुटायचा नव्हता. फाटक स्वतः पाण्यात उतरले. कॉलेजमध्ये असताना पट्टीचे पोहणारे होते. तेव्हापासूनच पाण्यात उतरताना एकदम त्यांना आत्मविश्वास वाटत असे. हे आपले खरे घर, येथे आपण कुणीतरी आहोत, येथे आपल्या वर्चस्वाला मान आहे.
त्यांना वाटलं. त्यांनी वृंदाला पोहण्याचा पोशाख दिला. तिच्या पोटाला हात लावताच हुळहुळून अंग मुरडत ती हसली. हे झालं म्हणजे पाण्यात उतरायची तयारी झाली. त्यांनी भेंडाची मोळी स्वतः तपासून पाहिली. अंगाला बांधायची दोरी हिसका देऊन बघितली आणि नंतर वृंदा चित्कारत शेवटच्या पायरीवरून पाण्यात आडवी झाली. फाटक स्वतः तासभर तिच्याभोवती तरंगत्या पाण्याप्रमाणे फिरले आणि परत पायऱ्यावर आले. त्यांनी वृंदाला उचलून वर घेतलं आणि गालावर चापट मारत म्हटलं, पुरे आता, चला बाईसाहेब, चला वर. वृंदाचा ओला चेहरा लालसर दिसत होता आणि त्या चेहऱ्यावर कडा मोडून बाहेर पडणार असं वाटण्याजोगा टवटवीत होता. फाटकांना तिचा फार अभिमान वाटला. ही पोरगी आठवड्यातच चांगलं पोहायला शिकणार हे त्यांनी ओळखलं. नंतर ती आपल्या शेजारीच पोहत असणार. आपल्या शेजारी राहण्यात तिला कमीपणा वाटणार नाही. येथे मग यशापयशाचा प्रश्नच नाही. पाणी थरथर हलत आहे आणि हातापायांच्या हालचालीने त्यावर सत्ता गाजवत आपण गोल फिरत आहोत. बस, हाच निर्भर ऊन धुतला आनंद. फाटक पायऱ्या चढू लागले. त्यावेळी नरूच्या बंगल्याकडे जावे असा एक विचार त्यांच्या मनात आला. जर तो घरीच असला तर दोन बोटे मिळेल. या अपेक्षित उष्ण चवीने त्यांना एकदम उल्हसित वाटलं. पण वृंदा अजून खालीच उभी होती. तेथूनच ती ओरडली, अजून एकदा जाऊ द्या की मला, आता तर 10 वाजले असतील. आज पुरे, आता इथं कुणी नाही, हे बघ मी तर चाललोय, फाटक म्हणाले. पण त्यांचा आवाज कौतुकानं दुबळा झाला होता. कुणी नाही काय, महादू आहे, वर ते लोक आहेत, वृंदा म्हणाली आणि वरचे दोघेजण हसले. मी दूर जात नाही, इथंच पायरीजवळ पोहते. महादूही हसत दोन पायऱ्या उतरला. फाटकांना वाटले, डुंबे नका 10 मिनिटं, नाहीतरी महादू आहेच. महापुरात कृष्णा पोहणारा गडी तो. त्याने अनेकदा खुद्द फाटकांनाही दमवलं होतं. बरं बरं, बरोबर 10 मिनिटं, मी बंगल्यापर्यंत जाऊन येईपर्यंत कपडे घालून तू तयार असली पाहिजेस, फाटक म्हणाले. अरे महादू, 10 मिनिटात तिला उचलच, नाही तर संध्याकाळपर्यंत राहील उन्हाळत, आणि तू जाऊ नकोस इथून कुठं. फाटक बंगल्याकडे गेले. नरू घरी होताच. ते दोघेही ग्लास घेऊन बसले. त्या ठिकाणाहून विहिरीची भिंत नीट दिसत होती. फाटकांनी ग्लास संपवला नसेल तोच वर बसलेल्या दोन माणसांपैकी एक जण धावत वर आला आणि पोरगी कुठे दिसत नाही म्हणून सांगू लागला. फाटक आणि नरू दोघेही विहिरीकडे धावले. महादू व दुसरा माणूस दोघेही डुबक्या घेत होते. बुड्या मारल्या. 5-10 मिनिटं त्यांनी वृंदा डुबक डुबक फिरत फिरत होती. नंतर आवाज एकदम बंद झालेला पाहून महादू हाक मारत शेवटच्या पायरीवर आला. अंगाला बांधलेली दोरी तुटली होती. भेंडाची मोळी पाण्यावर तरंगत होती. खालून निसटलेली वृंदा त्या डोळ्यांना गिळली होती. फाटकाने कपडे ओरबाडून टाकले आणि वेड्याप्रमाणे ते पाण्यात सारखे फिरू लागले. नरूने आणखी माणसं आणली आणि संध्याकाळी 5ला वृंदाचं प्रेत मिळालं. सारखे केस ओढत फाटक बधीर झाल्याप्रमाणे खुर्चीत बसून होते. आघात झाल्याप्रमाणे गोठून कोरड्या डोळ्यांनी त्यांच्यासमोर बसून होती. तिने जाण्यासाठी घातलेले नवे कपडे देखील बदलले नव्हते. पण तुम्ही कुठे गेला होतात त्यावेळी? चौथ्यांदा शालूनं तोच प्रश्न विचारला. माझ्याबरोबर ती येत असताना तुम्ही तिला थांबवलं, तुम्ही तिला घेऊन गेलात, पण त्यावेळी तुम्ही कुठे होतात? सांगितलं ना, महादू होता, वर माणसं होती म्हणून 5-10 क्षण. पोटासाठी राबणाऱ्या माणसावर आपल्या मुलीचा जीव टाकून जायला तुम्हाला काही वाटलं नाही? शालू ताडकन उभी राहिली आणि थरथरू लागली. 5-10 मिनिटं? एकदा बाटली उघडली की पोटची पोर मरत असली तरी कळायचं नाही तुम्हाला, सोयर सुतक नाही तुम्हाला. अगदी बोलावून नेऊन मारलत माझ्या पोरीला. आग लावा त्या तुमच्या घराला. सारं आयुष्य नासून घेतलं मी इथं येऊन. ती एकदम रडू लागली आणि रडतच आत गेली. आपलं आयुष्यच त्या क्षणी मरून गेलंय हे फाटकाने ओळखलं आणि भ्रमिष्टासारखे ते बसून राहिले. शालूच्या डोळ्यांकडे आता कधीच आपल्याला सरळ नजरेनं पाहता येणार नाही. परंतु 15 दिवसातच शालू पुण्याला बहिणीकडे निघून गेली. त्यावेळी फाटक घरी नव्हते. तिने एक चिठ्ठी देखील मागे ठेवली नाही. आपल्या वृंदाला हाताला धरून आपण विहिरीकडे नेलं, फक्त उचलून मात्र तिला आत फेकलं नाही. इतकाच हा आघात फाटकांना काही सहन झाला नाही. त्यांनी तो बंगला विकून टाकला आणि ते भूतासारखे या दोन खोल्यात राहू लागले. पायरीवर कुणाचा तरी आवाज झाला की ते अंग चोरून बसत असत आणि तो माणूस निघून गेला की त्यांना बरे वाटे. त्यावेळी आपण फक्त 10 मिनिटं गेलो नसतो तर आज आपली वृंदा हसत खेळत आपल्या पुढे वाढली असती. पाणी हा आपला इतका जीवाभावाचा भावाचा मित्र आणि नेमका त्यानेच एक क्षण साधून आपला विश्वासघातकी प्रहार केला. रामदास दिवगीला ते ऐकून निष्ठुर समाधान झालं असेल.
रस्त्यातून जाताना फाटक मध्येच आजूबाजूला पाहत, कुणी ना कुणीतरी आपल्याकडे रोखून पाहत आहे असं पाहून बिचकून ते धपाधपा चालू लागत. तो अवजड देह नेताना त्यांना धाप लागे, पण वेड्याप्रमाणे ते चालतच राहत. भेंडाच्या मोळीखाली घाण पडलेलं आपलं आयुष्य सोडवण्याचा प्रयत्न करत कंगालाप्रमाणे एक एक दिवस तोडून तोडून टाकत ते जगत होते, ते जगत होते.
या भागात इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात.
आपले जी.ए. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.